महिला व बालविकास विभाग पुणे भरती यामध्ये नवीन जागांची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. सरकारी विभागात कामाची ही तुम्हाला चांगली संधी आहे आणि इथे केवळ महिलाच फॉर्म भरू शकतात. हे खरं आहे का? तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महिला व बालविकास विभाग अंतर्गत नवीन पदाची नियुक्ती करण्यासाठी राज्यातून पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज सादर करावेत. सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची जाहिरात महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणेद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावे. त्याचबरोबर जी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे ती पण एकदा व्यवस्थित वाचून घ्यावी. तर भरतीचा विभाग महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणेद्वारे ही भरती प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार सरकारी विभागात काम करण्याची चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार अंतर्गत स्टेट गव्हर्नमेंटद्वारे ही भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार असणार आहे. तर अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा पासष्ट वर्ष. अर्ज सुरू दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. पदाचे नाव आहे अध्यक्ष व सदस्य. इतर आवश्यक पात्रता किमान पदवीधर असणे आवश्यक आहे. अध्यक्ष प्रतिष्ठान व्यक्ती व बालकांच्या कल्याण विकासाशी निगडीत अत्युत्कृष्ट कार्य करणारी व्यक्ती असावी. आणि सदस्य दोन वेळा अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून नामनिर्देशित करण्यात आलेली व्यक्ती पुन्हा नामनिर्देशनासाठी पात्र राहणार नाही. एकूण पदे सात भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण पुणे हे असणार आहे. वर नमूद केलेल्या पदासाठी दिलेल्या अटींची पुत्र पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले विहित नमुन्यातील अर्ज, वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तत्सम कागदपत्रासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या अंतिम तारखेपर्यंत ह्या पत्त्यावर, दिलेल्या पत्त्यावर किंवा कार्यालयात सादर करावे. सदरची सविस्तर जाहिरात शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in व आयुक्तालयाच्या W W W dot C D C double O M Pune dot com या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असणार आहे. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. आयुक्त कार्यालय, महिला व बालविकास आयुक्तालय, अठ्ठावीस, राणीची बाग, जुन्या सर्किट हाऊसजवळ, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर अशा प्रकारे ही भरती आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.